शॉर्टकट बर्थडे कसा झाला सांग. टोपी शोधित गेल्या. ये ये हमारे थोड़े से चले गए हैं बाहर. हमारा थोड़ा सा प्रॉब्लम हो गया है, थोड़ा सा आप लोग समझ लो.
नमस्ते. काल आर्यनचा बर्थडे होता आठ ऑक्टोबर. तर काल थोडंसं शॉपिंग केली, त्याचे कपडे वगैरे घ्यायचे होते तर ते घेतले. आणि असं घर बघा तुम्ही, हे थोडंसं डेकोरेशन केलं आहे, दिवाळीची तयारी चालू झाली आहे. आणि मला काय काय घ्यायचं होतं तर मार्केटला गेलो होतो, तुम्ही पुढे पहा व्हिडिओमध्ये. तर इथे असे तोरण वगैरे आम्ही गेलो होतो, मी रेक्झिन वगैरे घ्यायला गेले होते, रंगोली मॅटचं सर्व सामान घ्यायला गेली होती तिथे.
मस्त आहे, छान आहे सर. हे घ्यायचं तर हे याच्या शुभ लाभ आहे, दिवा आहे आणि सुंदर पण दिसतंय.
तर मला तिथे खूप गर्दी असल्या कारणाने जे मला तुम्हाला दाखवण्यासाठी व्हिडिओ घ्यायचा होता ते घेणं शक्य झालं नाही आणि मला जे घ्यायचं होतं ते विसरून जाईल म्हणून मी व्हिडिओ शूट केला नाही.
हम्म गणेश आहे, मस्त आहे, भारी दिसतंय ते.
ते असं खूप छान छान काय काय होतं, तर नॉर्मली थोडंसं घेतलं मी. आणि नंतर आर्यनचा बर्थडे होता, त्याला दुसरे शूज घ्यायला पाहिजे, पण खरं तर झाला असा विषय की त्याचे स्कूलचे जे शूज होते आधीचे ते थोडे खराब झाले होते, म्हणून मग त्याला नवीन घेतले आणि जरा भारी घेतले ह्यावेळेस. आणि इथे पाहताय ना तुम्ही, इथे एवढे छोटे छोट्या मुलींच्या म्हणजे सँडल म्हणजे नाही का ते असतात ना मोजडी टाईप, ते होतं आणि मला खूप भारी वाटलं. आणि हे जे वाजतंय ना छुनछुन, ते तर खूपच आवाज भारी होता. काश एक मुलगी असती ना तर मी लगेच ते घेतले असते, ते घुंगरावाले शूज म्हणजे मोजडी मुलीसाठी, तर असं काय हरकत नाही. तर इथे आर्यनच्या बर्थडेची शॉपिंग चालू होती. त्याला एक ड्रेस घ्यायचा होता जो की तो त्याच्या आजी म्हणजे आजीकडून होता, तो आजी घेणार होती. आणि मी तो पाचशे रुपयाचा काहीतरी मला वाटतं शूज घेतला तो स्कूलचा. जे गरजेचं आहे मुलांना ते घ्यायला पाहिजे खरं तर. इथून मागं त्याचे बर्थडे खूप मोठे मोठे केले, खूप खर्च केला, पण जे त्याला आवश्यक गोष्टी आहेत त्या आपण आधीमध्ये तर घेतच असतो. प्रत्येक आईवडिलांचं कर्तव्य असतं मुलांना जे पाहिजे ते देणं. पण ह्यावेळेस मी काय केलं, म्हटलं चला ते शूज घेऊ. आणि आता तो जसा जसा मोठा होतोय ना तसे त्याचे डिमांड कमी झाल्यात की हेच पाहिजे तेच पाहिजे, असं नाही की मुलं समजून घेतात. आणि माझा मुलगा खूप समजदार आहे, याचं मला खूप म्हणजे कौतुक वाटतं की तो कुठल्या परिस्थितीमध्ये राहू शकतो. जास्त पैसे आले की तो असं नाही की मम्मा वायफळ खर्च, मम्मा ते घे हे घे, असं नाही. खूप समजदार मुलगा आहे, मला त्याबद्दल त्याचं खूप कौतुक वाटतं. आणि त्याची आजी जे चॉईस करत होती ना तेच तो कपडे घेत होता. आणि ह्या कारणाने एक आजीकडून आणि एक मावशीकडून असे त्याला दोन ड्रेस मिळाले. त्याला पाहिजे तसे घे असं त्याची मावशी पण बोलली होती आणि आजी पण बोलली होती. आता त्याची मावशी आली नाही तिथे शॉपिंगला, पण आजी आली होती, त्याच्यामुळं त्यांचं दोघांचं चाललं होतं. मी तर काय बोलतच नव्हते, कारण की मी जे पसंत करायचे ते त्या माझ्या मम्मीला पसंत यायचं नाही, कारण ती पण माझी मम्मा आहे. <laughs> आणि मग नंतर त्यांच्या दोघांचं चालू होतं आणि शेवटी त्यांनी आजीच्या पसंतीने दोन ड्रेस घेतले. आणि नंतर मग आम्ही तिकडनं बाहेर पडलो, म्हटलं चला बाकीचं काय असेल तर घेऊया. तर मी बरंच काय काय घेतलं, पण ह्या व्हिडिओमध्ये ते म्हणजे बड्डेचा व्हिडिओ बड्डेचा असल्या कारणाने मग मी त्याच्यामध्ये काही टाकलं नाही.
ते वेगळं बनवण आणि तुम्हाला काही इन्फॉर्मेशन द्यायची आहे. तर तुम्ही माझ्या रंगोली मॅटच्या व्हिडिओला पण खूप भरभरून प्रेम देता, तसंच माझ्या ह्या व्हिडिओला पण द्या, कारण की माझ्या चॅनलवरती तुम्हाला माझ्या जीवनामध्ये घडणाऱ्या गोष्टी पाहायला मिळणार आहे, तेच माझं म्हणणं आहे. तर ते पण व्हिडिओज येत राहतील, म्हणजे ते पण माझं काम आहे, ते पण तुम्हाला पाहायला मिळेल. आणि हे माझ्या डेली जीवनामध्ये ज्या गोष्टी घडतात ते पण ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करते, तर त्याला भरभरून प्रेम द्या. फक्त रंगोली मॅटचेच व्हिडिओ जास्तीत जास्त प्रेम देता, मला माहिती ते तुमच्या कामाचं आहे, त्यामुळे तुम्ही ते जास्तीत जास्त पाहता, काही हरकत नाही. तुमच्यासाठी अजून नवीन नवीन काय काय घेऊन यायचा प्रयत्न माझा नक्की असेल. पण इथे माझ्या जीवनात काय काय गोष्टी असतात त्याचे पण व्हिडिओज मी तुमच्यासोबत शेअर करते, त्याला पण भरभरून प्रेम द्या. आणि इथे अशी आर्यनचं पूर्ण अशी शॉपिंग चालू होती, त्याला पहिल्यांदा शर्ट पास केले आणि नंतर जीन्स वगैरे असं मस्त दोन्ही त्याला पाहिजे तसं भेटलं. नंतर घरी आलो आणि येताना मस्त असं छोटासा केक घेऊन आलो. इथे जास्त खर्च वगैरे करून डेकोरेशन करून असं केलं नाही, प्रत्येक वेळेस आम्ही नेहमी तेच करतो, तेच करत आलो. ह्या वेळेस म्हटलं चला सिम्पल करूया, सिम्पल केला, याच्या पुढेही सिम्पल करणार, लोकांना काहीतरी दान करू आर्यनच्या बर्थडेचं, असं करू की त्याला म्हणजे खूप खर्च नाही केला पाहिजे हाही त्या परिस्थितीमध्ये बर्थडे. हा आता ती अलग गोष्ट आहे की लोक करतात. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या लेकरांच्या बर्थडेच्या वेळेस थोडंफार दान केलं पाहिजे गरीब लोकांना, जे ज्यांना जे मुलं शाळेत जात नाही त्यांना काहीतरी दिलं पाहिजे, किंवा मग त्यांना खाण्यापिण्याच्या गोष्टी दिल्या पाहिजे. जे मुलं शिकत नाही त्यांना थोडाफार हातभार केला पाहिजे, निदान आपल्या लेकराला ते सुख आणि आशीर्वाद मिळतो. तर इथे आमचा असा घरगुती बर्थडे चालू होता. इथे आर्यनचे पप्पा पण होते, आजी पण होती, मावशी पण होती, पण माझे पप्पा नव्हते, तर ते थोडंसं हे झालं, कारण की पप्पा म्हणजे असले की माझ्या मुलाचं आणि त्यांचे फोटोशूट लय असते. पप माझे पप्पा बोलत असतात की माझा त्याच्यासोबत फोटो काढा, किंवा त्याचा असतं मला मला बाबासोबत फोटो काढायचा. तर तिथं त्यांना खूप मिस केलं, सगळ्यात जास्त तर मीच मिस केलं. पण ते म्हटलं नको, ते बाहेर असल्या कारणाने परत बोलवा आणि परत त्यांना जायचं होतं, मग म्हटलं राहू दे. तर असा आम्ही घरगुती छोटासा बड्डे केला. तसं तर आम्ही बड्डे हॉटेलमध्ये जाऊन पण करू शकत होतो, पण नाही केलं तसं, ते माझ्या मुलालाही आवड आवडलं नाही. आणि तो म्हटला की चला जाऊ द्या, काय हरकत नाही, असंही करूया. आणि मुलं बोलवायची त्याची इच्छा नव्हती, कारण की त्याची कटिंग खूप बारीक झाली होती, हेअर खूप कमी झाले होते, म्हणून त्याचं म्हणणं होतं की मला बड्डेला कुणाला बोलवायचं नाही आणि मला फोटो पण काढायचे नाही आणि व्हिडिओ पण काढायचे नाही. पण तुम्हीच कमेंट करून सांगा, आर्यन आहे असा छान दिसतोय ना, तर मग त्याला पण बरं वाटेल की हा बाबा ठीक आहे म्हणून. म्हणून मी त्याला टोपी वगैरे काय घालून दिली नाही, नाही तर दोन तीन दिवस झाले कटिंग झाल्यापासून तो टोपीच घालत होता. तर इथे असा छोटासा आमचं बर्थडे सेलिब्रेशन झालं आणि असं छान छोटंसं सिम्पलसं केलं, पण लेकरू खुश होतं, त्याला ज्या पाहिजे होत्या गोष्टी भेटल्या. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि घरगुती व्हिडिओलाच प पण प्रेम द्या, माझी अशी इच्छा आहे. ते व्हिडिओ जास्त पाहिला जात नाही असं माझ्या लक्षात येतंय. तर इथे मावशीने त्याला जो ड्रेस घेतला होता तर तोच आहेर कार्यक्रम इथे चालू होता. आमची मस्ती चालू होती की आहेर करा आहेर करा, तिने त्याच्यावरती फाय हंड्रेड रुपये पण दिले त्याला आणि पाहिजे तसा ड्रेस पण घेतला भारीतला.
आजीनी घेतलेला पण त्यांनी वेअर केला होता आणि माझ्याकडून त्याला ते मोठं गिफ्ट होते आणि त्याच्या पप्पाकडून त्याला मोठं गिफ्ट आहे. तर ते काय आहे ते नेक्स्ट आम्ही व्हिडिओ बनवूच, त्याच्यामध्ये तुम्हाला ते दिसेल की त्याच्यासाठी ते काय आहे.
कसा झाला आर्यन बर्थडे इकडे सांग. शॉर्टकट बर्थडे कसा झाला सांग. टोपी शोधित होती. ये ये हमारे थोड़े से चले गए हैं बाहर. हमारा थोड़ा सा प्रॉब्लम हो गया है, थोड़ा सा आप लोग समझ लो. हा, सांग कसा झाला बर्थडे?
भारी झाला.
हेअरस्टाईल कोणी केली? तेरे नाम.
ते बघायचं.
हा, काही नाही, बाल येते परत. सांग ना कसा झाला बर्थडे?
काय भारी झाला, पण थोडासा महाग झाला.
कसा झाला?
महाग झाला कसं काय?
कपडे किती रुपयाचे घेतले?
कपडे एक नाही दोन दोन.
दुसरा दाखव ना.
आता दाखवला एकदा याच्यात.